नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण सोयाबीन बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, बार्शी ते सोयाबीनची आवक आली मित्रांनो सदतीस क्विंटलची, तर किमान दर होता चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार चारशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कारंजा येथे सोयाबीनची आवक आली मित्रांनो दोन हजार क्विंटलची, किमान दर होता चार हजार पाच रुपये, कमाल दर होता चार हजार तीनशे पस्तीस रुपये व सर्वसाधारण होता चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, रिसोड येथे सोयाबीनची आवक आली मित्रांनो चार हजार पाचशे क्विंटलची, तर किमान दर होता चार हजार एकशे ऐंशी रुपये व कमाल दर होता चार हजार तीनशे वीस रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार दोनशे साठ रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती ते लोकल सोयाबीनची आवक आली मित्रांनो दोन हजार तेरा क्विंटलची, तर किमान दर होता चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर होता चार हजार तीनशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, जालना येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो सातशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर होता तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अकोला येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो एक हजार एकशे एकोणतीस क्विंटलची, तर किमान दर होता चार हजार रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार तीनशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, वाशिम येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो तीन हजार क्विंटलची, तर किमान दर होता दोन हजार चार हजार दोनशे रुपये, कमाल दर होता चार हजार तीनशे साठ रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार दोनशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लोणार येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली मित्रांनो सातशे पंचेचाळीस क्विंटलची आवक आली मित्रांनो सोयाबीनची, तर किमान दर होता चार हजार शंभर रुपये, कमाल दर होता चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता चार हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.